महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं लक्ष्मणद्वार रामटेक गड मंदिराजवळ दोन हजार आठ मध्ये कोट्यवधी रुपये खर्चून बांधलेले पर्यटन माहिती केंद्र गेल्या चौदा वर्षापासून बंद अवस्थेत आहे. या पर्यटन माहिती केंद्राचा वनवास चौदा वर्ष उलटूनही का संपत नाही अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू झाली आहे. भगवान श्री रामजींचा वनवास चौदा वर्षात संपला, मात्र परस्पर राजकारणामुळे एम टी डी सी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने दोन हजार आठ मध्ये बांधलेले पर्यटन माहिती केंद्र पूर्णपणे जंगली झुडपात रूपांतरित झाले असून भिंतींना तडे गेले आहे. सोबतच जंगली झुडपेही उभी आहे. स्टाईल फोडून उगवलेले हे पर्यटन माहिती केंद्र सुरू करण्याची मागणी रामटेकच्या एस डी ओ वंदना सौरंगपते, मुख्याधिकारी पल्लवी राऊत यांना केली आहे. या प्रकरणी रामटेक नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष रमेश कारे मोरे यांनी विनाकारण बांधण्यात आलेल्या इमारती ही जनतेची व सरकारची पैशाची लूट असल्याचं म्हटलं आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
या रामटेक विधानसभेच्या रामटेक तालुक्याला आपण पाहतो की पर्यटक क्षेत्र म्हणून घोषित केलेलं आहे. परंतु पर्यटक म्हणजे असं आहे की या जिल्ह्यातला किंवा जिल्ह्याच्या बाहेरचा जो व्यक्ती असतो पर्यटकच्या नावावर तो आपल्या परिवाराला किंवा स्वतः एक निसर्गमय वातावरणात फिरायला जात असतो का, तर त्याचा आनंद घेण्यासाठी. परंतु मित्रांनो, आपल्या रामटेकच्या क्षेत्रामध्ये M T D C Maharashtra tourism development कॉर्पोरेशनच्या अंतर्गत इथे एक एवढा मोठा स्ट्रक्चर तयार झालेला आहे आणि या स्ट्रक्चरची व्यवस्था आपण पाहिलं तर जी शासनानं करोडो रुपयाचा निधी एम टी डी सीला दिलं ताकी या नागपूर जिल्ह्यातील नागपूर ग्रामीण भागातील लोकांना पर्यटकसाठी एक कुठंतरी निसर्गमय असं वातावरण मिळालं पाहिजे. त्या माध्यमातून रामटेकमध्ये या प्रभू श्रीरामाच्या पायथ्याशी म्हणजे जिथं आपण जात असतो त्याच्या पायथ्याशी एवढा मोठा स्ट्रक्चर तयार केलेला आहे आणि तिथली व्यवस्था आपण पाहिली तर तिथं आज एक सामान्य माणूस किंवा एक पशुसुद्धा इथं सुरक्षित राहू शकत नाही. इतकी दुर्दैव व्यवस्था या एम टी डी सीच्या या परिसराची झालेली आहे आणि याला जबाबदार म्हणजे सर्वात मोठा एम टी डी सी, इथला स्थानिक प्रशासन आणि इथला स्थानिक आमदार आशिष जयस्वाल हा मुख्य या एम टी डी सीच्या या व्यवस्थेसाठी जो ज्याला आपण आरोप केला पाहिजे हे याचे मुख्य आरोपी आपण याला घोषित करू शकतो.
रामटेक येथील पर्यटन माहिती केंद्रामध्ये आम्ही सगळे लोक पाहणी करता या ठिकाणी आलो. का बरं पाहणी करता आलो की बा करोडो रुपयाचा या ठिकाणी खर्च दोन हजार आठला करण्यात आला की रामटेक हे पर्यटन स्थळ आहे आणि रामटेकमध्ये आल्यानंतर देशभरातील सगळ्या पर्यटकांना, विदेशातील सगळ्या पर्यटकांना या ठिकाणी रामटेकमध्ये कुठले कुठले पर्यटन स्थळ आहे आणि कुठल्या पर्यटन स्थळाचं कुठलं महत्त्व आहे हे समजावं याकरता या ठिकाणी पर्यटन माहिती केंद्र एस्टॅब्लिश केलं.
दोन हजार आठपासून आज दोन हजार चोवीस आहे मित्रांनो. तुम्ही विचार करा की या ठिकाणी एकही यात्रेकरू, एकही पर्यटक या ठिकाणी येऊ शकला नाही. या ठिकाणी सुंदर असं स्ट्रक्चर या ठिकाणी बनवलेलं आहे, पण ते अतिशय दुर्व्यवस्थेमध्ये आहे. तुम्ही पाहाल तर ही जे मागे जे बिल्डिंग दिसते आहे ही सर्क्युलर, या ठिकाणचे पूर्णचे पूर्ण कॉलमचे अगदी भेगा त्या ठिकाणी पडलेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की ज्या ठिक ज्यावेळेस बांधकाम झालं त्यावेळेस संबंधित पी डब्ल्यू डी विभाग किंवा एम टी डी सीच्या माध्यमातून जेही एजन्सी असेल त्यांनी या ठिकाणी दुर्लक्ष केलं. स्थानिक आमदार आशिष जयस्वाल त्याही वेळेस होते, त्यांचं तर नेहमीच दुर्लक्ष राहते की सरकारचा पैसा आणायचा, विकास काम करायचं आणि त्या विकास कामातून रोजगारही प्राप्त हो होणार नाही, विकास कामातून पर्यटकही त्या ठिकाणी लोकांना उपयोगही होणार नाही. अशा प्रकारचं एकंदरीत कामकाज त्यांचं एकंदरीत निदर्शनास येत आहे.
मला टर्निंग पे पर्यटन माहिती केंद्र, पर्यटक माहिती केंद्र करके ढाई तीन करोड़ रुपए खर्चा करके बिल्डिंग बनाई बनाई है, जो पिछले सात आठ साल दस साल से पड़ी हुई है। अब एक दिन दो दिन के कालिदास महोत्सव के लिए दो ढाई करोड़ का ओपन एयर एयर थिएटर बनाना, उसकी भी हालत ख़राब हो गई है और वो भी खस्ता हालत में पड़ा हुआ है। अपन यहाँ से राखी तालाब अगर जाते हैं तो वहाँ रेस्टोरेंट बनाया गया डेढ़ दो करोड़ रुपए खर्चा करके, उसकी भी एक खस्ता हालत पड़ी हुई है। और इस तरीके के बहुत सी चीज़ें जिसके ऊपर करोड़ों रुपए खर्चा हुआ लेकिन वो पब्लिक के कोई काम नहीं आई। ये सब स्थानिक विधायक और स्थानिक प्रशासन की मनमर्जी से सब काम चल रहा है और गवर्नमेंट के पैसों को, जनता के पैसों को लूटने का धंधा है।
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.